Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी पहिल्यांदाच फळबाग म्हणलं तरी मी केळी लावली आणि मी काढून टाकण्या नादात होतो. आणि ह्या कंपनी औषध घेतल्यानंतर एका नोकरदाराला थांबवण्याजोगं ह्या कंपनीमध्ये पावर आहे की जो माणूस शेतकरी असेल ती कंपनीला नोकरीदाराला सुद्धा खाली बघण्याची स्थिती निर्माण करू शकते ही कंपनी. मला तर रामा ॲग्रोनं खरं ना असं वाटतं मला माणसात बसवलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत की या प्लॉटची अशी कंडिशन होती की ही प्लॉट आता आपल्याला काय हातात येणार नाही अशी आपल्या या शेतकरी बंधूची मानसिकता होती. आपण हा प्लॉट नांगरून टाकायचा, काय पण करायचं, पण आपल्याला रानात ही प्लॉट ठेवायचा नाही. ह्या परिस्थितीत मध्ये ही मानसिकता या शेतकरीच्या डोक्यात, शेतकरी बंधूच्या डोक्यात होती. हीच मानसिकता आपण आज त्यांच्या डोक्यातून बाजूला काढून आज आपला हा माल या क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण या शेतामध्ये रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून आणलेला आहे. तो कसा आणलेला आहे, काय अडचणी आल्या होत्या, कशी त्याच्यावर प्रत्येक अडचणीवर आपण मात केलेली आहे, हे आता आपल्या या शेतकरी बंधूंकडून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, तुम्ही तुमची ओळख आपल्या शेतकरी बंधूंना करून द्या.
नमस्कार सर, मी नागनाथ अभिमान मदने, पुळूजवाडी, तालुका पंढरपूर. ज्यावेळेस मी अकरा फेब्रुवारीला केळी लागवड केली त्यावेळेस लागवड केल्यानंतर उन्हाचा तडाखा भरपूर होता, भरपूर ऊन होतं. त्या उन्हामध्ये रोपं चिटकलीच नाही, ती पूर्ण रोपं जळा लागली. मग महिना दोन महिने मी औषधं सांगेल ती सोडत होतो. कोणालाही फोन लावायचं, त्यांनी जी काय मला औषधं देतील ते औषधं सोडायचो, फवारायचो. मला मला पण मला काय ते रोपं आवरण्यात येईना, ते पूर्ण रोपं गेलेली. परत नंतर काय काय रोपं चिटकली, मग पण काय रोपं डोकेवडे, काय कमरेवडे, काय गुडघे एवढे. मग नंतर मला मी असं ठरवलं की काय आपल्याला बाग सक्सेस होत नाही, आपण काही करायचं नाही, ह्या भानगडीत पडायचं नाही. कारण माझ्या रानामध्ये मी पहिल्यांदाच फळबाग म्हणलं तरी मी केळी लावली आणि मी काढून टाकण्या नादात होतो की संध्याकाळचं ट्रॅक्टर सांगायचा आणि संध्याकाळी लांगरून टाकायचं पूर्ण. का तर दिवसा लांगरताना कोणीतरी येईल आणि मला थांबवल की बाबा तुम्ही लांगरू नका, का लांगरतो, लोक नाव उठवतील, येडत काढतील. ही माझं कंडिशन होतं. त्यावेळेस मला ह्या स जाधव सरांनी ज्या टायमाला मला गाठ पडली यांची, आणि त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमचा प्लॉट एक नंबर जसं तुमच्या डोक्यात नाही त्याच्यापेक्षा जास्त चांगला आणून दाखवायचं काम माझं, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेस मी त्या सरांना म्हणलं माझे पैसे किती जाऊ द्या, कारण मला कोणी काय म्हणली की ह्यानं उगाच लावलं, का लावलं, कशा पाय लावलं, त्यांना एक डाऊन द्यायचं होतं की बाबा माझा प्लॉट कसा आलाय, मला ह्या पैसे दर कसं किती येईल किंवा पैसे माझे किती होतील माझ्या डोक्यात नव्हतं, फक्त आणून दावायचं होतं.
सक्सेस फक्त आपल्याला
सक्सेस करून दावाच होतं की माझी केळी बाग. मग त्यावेळेस मला रामा ॲग्रो जे औषध यांनी जे दिले त्यांना सांगितलं तुम्ही कुठलीही औषध द्या, मला माहित नाही, फक्त तुम्ही सोडायला सांगा, मी सोडतो. ती मी सोडत आलो आणि सोडल्यानंतर आज या कंडिशनला माझा स्पोर्टला माल उद्या जाणार आहे, माझी उद्या कटिंग आहे. मग माझा पोर्टा मग तरुण बा मित्रांनाही सांगतो की तुम्ही फक्त ज्यावेळेस शेती करत असाल तर इतर औषधं तुम्ही घेऊच नका, फक्त ह्यांच्या कंपनीशीही तुम्ही संपर्क साधा आणि ह्यांच्याच कंपनीचं तुम्ही औषध घ्या. आणि ह्या कंपनी औषध घेतल्यानंतर एका नोकरदाराला थांबवण्याजोगं ह्या कंपनीमध्ये पावर आहे की जो माणूस शेतकरी असेल ती कंपनीला नोकरदाराला सुद्धा खाली बघण्याची स्थिती निर्माण करू शकते ही कंपनी, एवढं मला सांगायचं आहे. आणि ज्या अजून एक सांगू वाटतं काय की जी आता लग्न आहे ती जी न तरुण पिढी जी लग्न जी नव नवरीचा जी बाप नोकरदार बघतो त्यापेक्षा त्यांनी असं बघावं की ती शेतकरी असेल तर रामा ॲग्रो जर ते औषध वापरत असेल तर त्यांनी तर सांगितलं की तुमचा मुलगा शेती करतोय, शेती करतोय म्हणत असताना त्यांना फक्त फोनवरती विचारा की तुम्ही शेतीमध्ये कुठले औषध वापरता.
आणि Rama Agrotech
त्यावेळेस जर त्यांनी सांगितलं रामा ॲग्रो आम्ही वापरतोय तर त्याची त्या नवरीच्या बापानं शेत बघायला जायची काही गरज नाही. त्यांनी ओळखून जायचं की रामा ॲग्रो औषध वापरतोय ह्याच्या अर्थ त्याची शेती स्टॉपला आहे म्हणून ओळखायचं आणि त्यानं डोळं झापून त्याला शेतकऱ्याला मुलगी द्यायची असेल तर रामा ॲग्रो औषध वापरणाराच मुलगी द्यावी. हे माझं एवढं सांगणं जनतेला आव्हान आहे.
आव्हान आहे, सांगणार
आणि खरंच आज मला माझे मला असं म्हणजे बघताना किंवा पाठीमागचं आठवलं ना माझे मला आश्चर्यचकित होतो, कारण हीच गोष्ट ज्या टायमाला महिना दोन महिने झालते लांगरताना मी स्वतः तीनदा रडलो, तीनदा रडलो. कारण मी भावाला फोन केला त्यावेळेस बी मी रडलो की बाबा मी एवढा मोठा खर्च केलाय, मी आता ही लांगरून टाकतो, मी निष्कारण काय तर केलं, मी घर खड्ड्यात घातलं किंवा मी एक लाखभर रुपयाला मी बोललो असं वाटत होतं. मग आपण तसं नाही, त्या दहा पटीने माझा फायदा रामा ॲग्रोनं करून दिलेला आहे. सगळ्या जनतेला सगळ्या तरुण पिढीला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही रामा ॲग्रोचंच औषध वापरा, इतर कुठलीही तुम्ही औषध वापरू नका. तुम्हाला शेती करा असेल तर रामा ॲग्रो कंपनीशी तुम्ही संपर्क साधा आणि त्यांचंच औषध घ्या, तरच तुमच्या शेतीमध्ये खऱ्यानं सुधारणा झाली असं सगळी लोक समजून जातील. आणि ज्याला घ्यायचं औषध त्यांना औषध घ्यावं आणि मग नंतर त्याचा रिझल्ट काय असेल ती जगा दुनियाला दावून द्यावं. कारण मी किती वेळा त्यांचं औषध घेतलं ह्यांनी मला सांगितलं की हे औषध घ्या, तुमची मुळी वाढल, तुमची हाईट वाढल, तुमचा बुंदा मोठा होईल. त्यावेळेस मी ह्यांना न सांगता चिकटपट्टी गुंडाळली होती बुडाला. त्यावेळेस मी औषध सोडल्यानंतर मी दररोज बघायचो की माझी चिकटपट्टी अंतर किती पडला, तर एक दीड इंचानं दररोज पडलेला असायचा. मी दररोज ह्यांना कॉल करून कळणार सांगायचो की चिकटमध्ये एवढा अंतर पडला त्याचा फोटो काढून पाठवायचा की किती बुंदा मोठा झाला किंवा किती हाईट झाले. खरंच एकच नंबर औषध. मला तर रामा ॲग्रोनं खरं ना असं वाटतं मला माणसात बसवलं आणि मी जी काय सगळे जे टोमणं खायचो ते मला खरंच ह्याने मान उंचावले आणि मला स्टॉपला नेऊन ठेवलं असं मला सांगायचं आहे. आज उद्या माझी कटिंग आहे कटिंग आहे माझा माल हाय क्वालिटीनं म्हणजे चांगल्या दराने गेला आहे.
असं कोणालाही वाटत. मी आज कोणाला तर दर सांगायला गेलो माझा असं गेला तर लोक हसते, म्हणून मी कमीत कमी दर सांगत असतो. कारण का तर त्यांना विश्वास लागणार नाही माझा की माझं एवढं झालं तर तेवढं होतात पैसे. मी कोणालाही बोलत नाही एवढंच.
तर शेतकरी मित्रांनो बघितलं तर ही जी प्रतिक्रिया होती ना, ही फक्त डोक्यातली नव्हती किंवा ह्याच्यातली नव्हती, तर ही फक्त प्रतिक्रिया जी होती ना आपल्या शेतकरी बंधूची, ही अंतकरणात नव्हती, मनापासून नव्हती. आणि जी काय बोललेत त्यांनी आता, हे यांच्या खरंच मनापासून सांगितलेलं नाही.
खरंच मी माझ्या मनापासून मला ह्याने कोणी काय सांगितलेलं नाही. नाही नाही नाही
आणि आपण आपल्या Rama Agrotechची प्रोडक्ट जी वापरलेली आहेत ती केळी स्पेशल असेल, आपलं बायोसृष्टी असेल, त्यानंतर रूट मॅजिक आहे, बायोक्रांती आहे, अशी बरीच प्रोडक्ट आपण या प्लॉटला वापरलेले आहेत. आपण बघू शकतो की कशा प्रकारे किती क्वालिटीचा माल या ठिकाणी आज आपल्या या केळीच्या बागेमध्ये तयार झालेला आहे. तर आपल्या या शेतकरी बंधूंना सांगितलं होतं, एक प्रश्न होता मनात की एका ह्याच्यात एका केंद्रात एवढी कामं होत असते ती का, बरोबर? मग तुम्ही काय म्हणला, आपली चर्चा झाली त्या टायमाला फक्त मी केळी स्पेशल ही प्रोडक्ट आमचं वापरा आणि ही प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला झाडाची उंची झालेली दिसेल, पानाचा पसारा झालेला दिसेल, बुंदा फुगलेला हम्म
बरोबर आहे, बरोबर. मी बरोबर. मी अजून एक सर सांगू का, ह्यांनी ज्या वेळेस मला सांगितलं होतं पानं मोठे होतेले पसरतेले की एवढी, मी सर अक्षरशः पानं एवढी पसरली होती ना, काय वेळेस मी पानं कट करून त्याच्यावरती झोपलं, एक माणूस आरामशीर झोपू शकतो पानावरती, कारण त्याच्या पाय तळव्यापासून केसापर्यंत अख्खं पान होतं आणि साईडलाही पानं चमचम एवढी मोठी एखाद्या माणसानं तर नड अडचणीला हातरून तर पान केळीवरती झोपलं तर आरामशीर झोपू शकतंय.
हम्म झोपू शकतो, झोपू शकतो.
हो.
बरं, ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काय प्लॉटला केलंय?
दुसरं सर काहीच केलं नाही, फक्त ह्यांनी जी रामा ॲग्रोची जी काय औषध आहेत फक्त एवढीच औषध दिली आणि ह्यांनी सांगितल्या पद्धतीने मी सोडत गेलो, ह्याच्या पलीकडे बाकी काहीच केलेलं नाही.
कायच केलं रामारोडेचे सोडत. बरं, आपला आणखी एक आपल्या शेतकऱ्यांना सांगा की Rama Agrotech तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन करताय.
मला माझ्या बांधावरती मी गावाला गेलो असेल, मी कुठं गावात असेल, मी बाहेर असेल, त्यावेळेस ह्या सरांचा मला फोन यायचा, तुम्ही कुठं आहे मधने, त्यावेळेस मी म्हणलं ना मी बाहेर आहे, ठीक आहे तुमच्या केळीमध्ये आलोय आणि आम अमकी औषधं तुम्हाला पाहिजे गरजून तर आणली ती तुमच्या केळीमध्ये ठेवली ती आणि उद्या सकाळी तेवढी लाईट आली सोडा, ही ह्यांनी मला सांगून जाते, मी नंतर आल्यानंतर लाईट आली सोडत होतो, ह्यांच्याही येऊन बघून जात होते.
बरं, Rama Agrotechचे प्रतिनिधी म्हणजे आम्ही ज्यावेळेस प्लॉटमध्ये आलो तुमच्या आणि तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनामध्ये कशाची कमतरता होती का तुम्हाला?
कशाची कमतरता होती. मी ज्यावेळेस ह्याने जी सोपवा माझ्यावरती माझी मी याला समर्थन म्हणले त्यावेळेस मी विशेष माझ्या डोक्यात काढला होता पूर्ण की माझी बाग नाही, फक्त मी ह्यांच्यावर सोपवले आणि ह्यांनी ती सक्ष करून दावली.
म्हणजे सोपवलं. बर, जी तुम्हाला शब्द दिला होता पहिला पहिल्यांदा आल्याला, हा
त्या शब्दामध्ये कितपट तर तुम्ही वाडीनं काम करून दाखवलं. हो.
म्हणजे ही असा विश्वास आता जर आता आपण ही जर शूटिंग किंवा हे आपले जर व्हिडिओ ज्यावेळेस शेतकरी इतर शेतकरी बघतील त्यावेळेस त्यांना काय वाटेल, ही फक्त असं म्हणजे
नाही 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 मी ही काय फेक बातमी नाही किंवा कोणी मला यांनी सांगितलं शिकवलं नाही. ही आज माझ्या रानात शूटिंग होते ही त्यांच्या मनात नाही, माझ्या मनात होते. कारण मी ह्यांना म्हणलं होतं की मला काहीतरी सांगायचं आहे किंवा ह्याचे तुमच्या ज्यावेळी जाहिरात होती त्याच्यामध्ये मला काय तर तुम्हाला जनतेला किंवा शेतकऱ्याला कळवायचं आहे की ह्याच्यामध्ये किती ताकद आहे ही मला सांगायची होती.
बरोबर
म्हणून मी ह्यांना सांगितलं होतं तुम्ही तुम्ही कधी बी माझं ज्यावेळेस माल जायच्या आधी तुम्ही या आणि माझ्या शेतामध्ये येऊन माझी मुलाखत घेऊन ह्या मला ह्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की मी सांगून ह्यांना मी बोलवलेलं आहे.
बर, आणखी एक की ही जे आता काय आता बरेचसे प्रॉब्लेम आहेत, आता पीक म्हणलं का प्रॉब्लेम ही आहेत किंवा अडचण ही आहेत, मग कुठलं बी पीक असू द्या, त्यामध्ये आता तुमच्या शेतात केळीचं पीक असेल, द्राक्षाचं असेल, डाळिंब असेल, टमॅटो असेल, काय पण असू द्या, जसं आज तुम्ही तुमच्या केळीच्या पिकामध्ये सक्सेस आहे किंवा आज असे बरेचसे शेतकरी आहेत की केळी पिकामध्ये अजून सुद्धा सक्सेस नाहीत, म्हणजे करपाचा अटॅक असेल, त्यानंतर सिगाटोका रोगाचा अटॅक असेल, बुंदा फुगत नसेल, घडाची साईज होत नसेल, फळाची साईज होत नसेल, क्वालिटी होत नसेल, वादा लांब पडत नसेल, फणीतला अंतर वाढत नसेल, तर ह्या सगळ्यावर कोण काम करू शकतंय?
आला फक्त ही रामा ॲग्रो काम करू शकते, बाकी कोणीही काम करू शकत नाही. आणि समजा एखाद्या कंपनी तुम्हाला म्हणले तर त्यांची दहा व्हरायटी असलेली औषधाच्या की दहा वेगवेगळी औषध असलेली की ही काम एक करणारी, मग ही एक एक एकमेव एक कंपनी एक आहे की ह्या फक्त कॅन्डावरती सगळं सक्सेस करू शकते, तुमचं कुठलंही असू द्या, फक्त एक कॅन्ड सोडलं ना बा झालं.
हम्म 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 एका हा सगळे सक्सेस कुठले बी असू द्या. हम्म
कारण मी ज्या टायमाला बागाचं मला दिसलं त्यावेळेस मी कांद्यासाठी एक शक्ती सृष्टी कांदा पेशल
सृष्टी सृष्टी हा नाही सृष्टी फक्त बायोसृष्टी.
बायोसृष्टीच होतं, मी कांद्यासाठी सोडलं.
हम्म
ह्यांनी मला सांगितलं होतं एक चार दिवसामध्ये कांदा फुगल. मग असं झालं की चार दिवसात फुगायचे, तिसऱ्या दिवशी मला एवढा रिझल्ट दिसला की कांदा भला मोठा दिसायला लागला. मी ह्यांना फोन करून सांगितलं, सर कांदा लय मोठा लय फुटा पिठाचा. ह्यांनी म्हणले काय फुटत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ती कांदा जी काय दोन महिने निघायचा ती एका महिन्यात निघाला.
हम्म
ज्यावेळेस कांदा गड्डा धरला होता, गड्डा धरल्यानंतर साधारण दीड दोन महिने लागते कांदा निघाला, ती महिना सव्वा महिन्यात कांदा मी काढूला. आणि त्या कांदा काढल्यानंतर आता त्या रानात कांदा काढल्यानंतर मी शेंगा करायचो, ती मला आंतरपीक दुसरं मका निघली. आणि आता मी दुसऱ्यांदा शेंगा केल्या त्या रानात, कांदा काढून मका करून आता शेंगा केल्या त्या, म्हणजे माझं माझं एक पीक फास्ट तेवढ्या अडचणीत निघून गेलं मकाचं.
निघून गेलं.
आणि तीच मका म्या सतराशे रुपये गुंठ्याने देऊन टाकली.
हम्म म्हणजे नुसतं बायोसृष्टी सोडल्यानंतर कांदा पीक निघलं, कांदा पीक निघून मका निघली ना, आता त्या शेंगा केलेल्या
म्हणजे <laughs> मका निघली आणि आता मी त्या रानात शेंगा करालोय. म्हणजे माझा असं विचार होता की कांदा काढा आणि मका करा, हे शेंगा करायच्या, मग मध्यंतरी मका निघून गेली.
मका.
एवढं फास्ट रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही बळीराजाची प्रतिक्रिया होती जी अंतकरणापासून आपण म्हणजे म्हणतो ना की आता सुद्धा त्यांच्या म्हणजे बोलत असताना त्यांच्या एक हुंदका, हा काय सांगा हा.
मला किती सांगावं आणि काय सांगावं काय कळलं नाही, कारण मी बरंच काय ठरवलं होतं की सांगायचं, मग मला ह्या घाय गडबडीत असं सुचत नाही, मला कुणी सांगितलेलं नाही, तरीही मी होता तेवढं प्रयत्न करून सांगितलंय. आणि अजूनही एवढं सांगू शकतो शेतकऱ्यांना, खऱ्यानंच बायोसृष्टीत तुम्ही रामा ॲग्रोचंच औषध घ्या, बाकी कुठलीही औषध घेऊ नका. ह्यांच्याकडं ऊस कुठल्या पिकासाठी औषध नाही असं नाहीच, प्रत्येक पिकावरती यांचं औषध आहे.
आणि आणखी एक सांगायचं म्हणजे विशेष साहेब गोष्ट की आपले हे शेतकरी ही फक्त स्वतःचाच फायदा बघतात असं नाही, ह्यांना ज्यावेळेसपासून रिझल्ट आलेला आहे त्यावेळेस ही एखाद्या गावाला चाललेलं असतं, एखाद्या कुठे तर फेरफटका मारत असतं किंवा आजूबाजूला कुठे जरी चाललं एखादा प्लॉट त्यांना बरा वाटला किंवा तर स्वतःची गाडी हा
<laughs> मला तिथं मी स्वतः उभा राहून त्यांना सांगत असतो की माझे असंच कंडिशन होतं, माझं जळा लागलं होतं, माझं पूर्ण संपलेलं प्लॉट रामा ॲग्रोन आणलाय, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. म्हणून मी रस्त्याने जाताना मला कोणाचा प्लॉट दिसला की त्यांना आवर्जून सांगत असतो, तुम्ही रामा ॲग्रोजा रामा ॲग्रोजा औषध घ्या आणि तुमच्या ह्याच्यात एकशे टक्का सुधारणा होते, हे मी सगळ्याला सांगत आलो. त्यातल्या बऱ्याच जणांनी नंबर घेतला, मी ह्या सरांचा नंबर दिला त्यांना की बाबा हे असा सर आहेत, एक रुपया न घेता, ही एक रुपया घेत नाही.
हम्म.
आपल्या रानात आलं चहा पाजतो म्हणलं तर सुद्धा हे घरला येत नाही, कारण ह्यांच्या मागे एवढी धावपळ असते ना, ह्या रानात काम करताना फुलल्या शेतकऱ्यांचा फोन येत असतो. त्यामुळं ही एक दहा मिनिटं थांबत नाही, जेवढं शेतकरी जेवढं विचार देतं तेवढं पूर्ण शेतकरी समस्या जेवढी आहे तेवढी पाक क्लिअर होतो ही त्यांना बसून सांगितलं जातं समजावून.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन सुद्धा बघितलं शेतकरी मित्रांनो, प्रतिनिधी देत असताना की ते वेळेचा विचार करत नाहीत.
हो
त्या शेतकऱ्याच्या पूर्ण जी शंका आहे त्या मनातल्या कुशंका शंका आहे त्या त्या शंकेचं पूर्ण निरसन झाल्याशिवाय तिथून ती प्लॉट सोडत नाही ते, असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही.
हो. कसं आहे, ज्यावेळेस चांगल्या कामासाठी एखाद्या घरातनं जर माणूस बाहेर पडत असेल, ती काय करतो आपल्या कुळस्वामी देवाच्या पाया पडायचं, आई बापाया पाया पडून बाहेर निघतो. त्याला माहीत असतं की माघारी असतो माझं काम होतंय, कारण मी घरी दर्शन घेतलं आई वडिलांचं कुळस्वामी देवाचं, त्यावेळेस त्यावेळेस ती सक्षम होतो त्या कामामध्ये. तसं शेतीमध्ये जाताना तुम्ही रामा ॲग्रोचं औषध घ्या तरच शेती सक्षम होते, एकशे टक्का मला सांगायचं. कारण शेतीमध्ये पाऊल टाकताना आधी रामा ॲग्रोचं औषध घ्या आणि मग शेतीमध्ये तुम्ही पाऊल टाका, तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. तुम्ही धरलेल्यापेक्षा दहा पटीने तुम्हाला उत्पन्न जास्त निघेल. त्या शेतकऱ्यांना असं शंका असेल की बाबा हे खोटं बोलतंय, तर त्याला खरं खरंच दूध दूध आणि पाणी बघायचं असेल तर त्यानं माझ्या प्लॉटवरती या आणि माझा प्लॉट बघा, त्यावेळेस त्यांना कळल की मी बोलतोय खरं आहे का खोटं आहे. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट चव्वेचाळीस पंच्याहत्तर त्र्याण्णव, ह्या नंबरवरती फोन करा, तुम्ही माझ्या प्लॉटवर या, माझा प्लॉट बघा आणि मग तुम्हाला कळल खरं किती आणि खोटं किती. त्यावेळेस तुम्ही बघचाल, त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल की मी खरा किती बोलतोय.
आणखी एक की फक्त आता असं काळं पाणी काळं पाणी म्हणतात, म्हणजे आपलं औषध जे आहे ना हे काळ्या पाण्याचं आहे, काळ्या पाण्यासारखं दिसतंय.
हो हा हो हो हो
तर मला सांगा किंवा आपल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जी दमलेलं आहे, जी खचलेलं आहे, जी असं म्हणजे पूर्ण शेती आता तुम्ही जसे सांगितलं प्रोत्साहन दिले आता तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना, आपण त्यांना एक जर सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल ह्या काळ्या पाण्याविषयी?
हो. या काळ्या पाण्यामध्ये ज्यावेळेस मी दोन चार महिने एका प्लॉटमध्ये मी सगळं अनुभवलं, ज्यावेळेस मी दोन चार महिन्याची बाहेरले औषध घेत होतो त्यावेळेस मी दोन दिवसाला नवीन काहीतरी औषध आणून सोडायचो, फवाराजो, खत टाकायचो. ज्यावेळेस मला रामा ॲग्रोचं ही काळं पाणी माझ्या ह्याने माझ्यावरती दिलं ही सोडा, त्यावेळी ह्याच्यात एवढी ताकद आहे ह्या काळ्या पाण्यामध्ये की भयंकर ताकद आहे, अति ताकद आहे. ह्याच्यात जी काय शेतीमध्ये जी बदल करा असेल तरी काळे पाणीच करू शकतं, बाकी कोणी करू शकत नाही. ही दिसायला काळं पाणी आहे, मग ह्याची ताकद किती आहे ही अजून कोणाला गावलेली नाही आणि कोणाला गावणारही नाही, एवढी ताकद आहे ह्याच्यामध्ये.
म्हणजे शेतकरी मित्रांनो एक सांगतो की जे दमत चाललेलं, हरत चाललेलं, जी आपल्या या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पिकाच्या बाबतीत रोग रोज नवीन नवीन आजार आहेत किंवा रोज नवीन नवीन रोग आहेत की जे पिकाला अडचणीचे ठरतात, तर ह्याच्यावर सगळ्याला जर एक आशेचा किरण जर म्हणलं किंवा उगवत्या सूर्याचा जर किरण कोण असेल तर ते Rama Agrotech आहे, हे कोणी नाही.
तर राम राम ह्याच्यापेक्षा दुसरं कोणीही नाही. <laughs> हो.
म्हणजे सर शेतकरी मित्रांनो, हा बळीराजाचा विश्वास आहे, ही मनातनं आलेली प्रतिक्रिया आहे. म्हणजे आपण जसं आपल्या लेकराला जीव लावतो अगदी तसंच आपण आपल्या पिकाला सुद्धा जीव लावत असतो. आणि त्या आपल्या लेकराला जर लागलं, खरचटलं, काय पडलं तर त्याला जेवढ्या जखमा म्हणजे त्याला जेवढ्या वेदना होत्या त्या तेवढ्या आपल्याला ज्यावेळेस त्या टायमाला जेवढ्या वेदना होत्या त्या तेवढ्याच वेदना आपल्या पिकाला काय झालं तर ह्या शेतकऱ्याला होत असतात त्या.
शेतकऱ्याला बरोबर.
म्हणून शेतकरी मित्रांनो सांगतो की तुमच्या वेदना जर कमी करायच्या असतील आणि शेतीत जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर खरं म्हणजे खरं सांगतो की मी प्रतिनिधी म्हणून नाही तर एक मी शेतकऱ्याचं पोरगं म्हणून सांगतो तुम्हाला की खरंच तुम्ही हे काळं पाणी तुम्ही तुमच्या शेतात वापरा आणि रिझल्ट तुम्ही तुमच्या डोळ्यांना बघा. धन्यवाद.